चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील कातभट्टी दूषित पाण्याचा प्रश्न गंभीर. सावर्डे येथील भुवडवाडीतील ग्रामस्थांचे उपोषण सुरू आहे. कातभट्टी दूषित पाण्याविरोधात माजी खासदार निलेश राणे यांचा ग्रामस्थांना पाठिंबा आहे. स्वतः माजी खासदार निलेश राणे यांनी दूषित पाण्याची पाहणी केली आहे. अवैध कातभट्टी व्यवसायाविरोधात माजी खासदार निलेश राणे मैदानात. कातभट्टी व्यावसायिकांवर कडक कारवाईची मागणी केली आहे. पंचनामे करून ज्यांचे नुकसान झाले त्यांना मदत करावी, कारण लोकांच्या शेतात देखील पाणी गेले आहे. निलेश राणेंची प्रतिक्रिया.
अनेक वर्षांपासून, जवळपास 12 वर्ष आपण जिथून पाहणी करून आलो, आपण सगळे पत्रकार तिकडे होतात. काळं पाणी जे आपण तिकडे बघितलं ते आता मागच्या 2 दिवसाच्या पावसामध्ये अनेक गोष्टी वाहून गेलेल्या आहेत. पण जर तुम्ही ग्रामस्थांची व्यथा जर ऐकली तर ग्रामस्थ दडपणाखाली आहेत. जी फॅक्टरी चालवतात, कोण मालक आहेत, काय असतील मला माहीत नाही, पण लोकांना 12 वर्ष गेली काळं पाणी प्यावं लागतंय. त्यांच्या आता तब्येतीवर त्याचे परिणाम होऊ लागलेले आहेत. आजूबाजूला अनेक विद्यार्थी राहतात, वयोवृद्ध आहेत, माता भगिनी आहेत, ते कसे जगले असतील मागचे 12 वर्ष हा एक वेगळा संशोधनाचा विषय आहे, रिसर्चचा विषय आहे. मी स्वतः येथे पाहणी करण्यासाठी याच्यासाठी आलो की मला बघायचं होतं, कारण का एका रिपोर्टच्या आधारावर मी आलो. जसं मी सांगितलं, ग्रामस्थ दडपणाखाली आहेत, ते स्वतःहून काय बोलत नाही. आपल्याला जर आता लक्षात आलं असेल, त्यांच्यातला कोण बिचारा प्रास्ताविक करायलाही तयार नव्हता, म्हणून मीच माईक हातात घेतला आणि मीच बोलायला सुरुवात केली. प्रचंड दडपण आहे आणि त्या दडपणातून बाहेर काढण्याचंही काम आमच्यासारख्या लोकांचं आहे. त्यांना साफ पाणी मिळावं, शुद्ध पाणी मिळावं, त्यांचं आरोग्य नीट राहावं. आता पाण्यामुळे काय काय होऊ शकतं शरीरामध्ये हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे जाणतात हे सगळं. त्यांना हे सगळी सोय मिळावी, किमान पाणी, ते दुसरं काय मागतच नाही. पण जर पाण्यासाठी पण अशी गोरगरीब जनता ही दडपणाखाली राहणार आहे तर मी असं कधी होऊ देणार नाही. त्यांची बाजू घेण्यासाठी, त्यांच्यासोबत आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आज मी इकडे आलो. आणि जे काही सॅम्पल आहेत, काही अधिकारी पोल्युशन बोर्डाचे, मंडळ अधिकारी आणि ज्या अधिकाऱ्यांना खरोखर काही देणं घेणं नाही असे अधिकारी पण अनुपस्थित राहिले. म्हणजे प्रशासन पण किती गंभीर आहे या विषयामध्ये हे इथे आल्यानंतर मला कळलं. अनेक अधिकारी मुंबईला निघून गेले सांगून, की मी मुंबईला चाललो म्हणून. मला नाही, जेव्हा बोलवण्यात आलं तेव्हा. म्हणजे कुठेतरी प्रशासन पण ह्या मालकांबरोबर आहे का असा संशय माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येतो. मी ही सगळी परिस्थिती, या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. आम्ही ग्रामस्थांबरोबर राहणार, त्यांना ह्या गंभीर समस्येतून बाहेर काढणार हा शब्द मी आज विठोबाच्या मंदिरामध्ये दिलेला आहे. आता अधिवेशन देखील सुरू आहे. या अधिवेशन काळामध्ये संबंधितांवर कारवाई तर होणारच, त्याचबरोबर ह्यांना साफ पाणी मिळावं ह्याच्यासाठी जी काय सोय करून द्यायची आहे ती पण आम्ही करून देणार आहोत. आणि म्हणून आज अख्ख्या गावाचे मी आभार मानले की अशा परिस्थितीत पण आपण एवढी वर्ष काढली आणि आमचं स्वागत देखील केलं. खरं तर गाव हे मला वाटलं होतं चिडलेलं असेल, पण तरी बिचारे एवढे शांत आहेत आणि त्याच शांततेचा फायदा काही लोकांनी घेतला. पण आता जास्त वेळ राहिलेला नाही. गावाला साफ पाणी मिळेल, शुद्ध पाणी मिळेल आणि हे जे काही दडपण आहे ते कायमचं मी काढून टाकणार. मी पहिला प्रश्न विचारला त्याच्यावर कोणी स्टे घेतला का? असा कुठला स्टेही घेतलेला नाही असं मला कळलेलं आहे. प्राथमिक जे काय मी इन्फॉर्मेशन घेतली त्याच्यावर सांगतो. जेव्हा स्टे घेतलेला नाही म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की 8 वर्ष गेले. जर प्रशासन दडपणाखाली आहे त्या बिचारी जनतेने काय करावं? 8 वर्ष बंदीची मागणी झाली होती, तरी देखील काही नाही. म्हणजे कोणाचं तरी त्याच्यामध्ये सपोर्ट असल्याशिवाय कोणी मालक असा वावरू शकत नाही. कोण कोण असतील काय असतील ते नंतर बघून घेऊ. आम्हाला कधीच कोणाचा फरक पडला नाही की समोर कोण आहे. गावाला न्याय मिळणार. आणि जर ह्याच्यामध्ये जर कोणी अजून मस्ती करायचा प्रयत्न केला तर कोणालाही सोडलं जाणार नाही. आता खासदार सन्मान्य राणेसाहेब आहेत, महाराष्ट्राचं अधिवेशन सुरू आहे, तसंच सेंटरचंही अधिवेशन सुरू आहे. निकाल आम्हाला लवकरात लवकर लावायचा आहे आणि ह्या सगळ्यांचा जीव ह्याच्यातून मोकळा करायचा आहे, एवढंच फक्त या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. कोण कमी पडलं कोण जास्त पडलं ह्या आर्ग्युमेंटमध्ये मी जाणार नाही. गावानी माझ्याकडे बघितलं, त्यांना असं वाटलं की हा सोडू शकेल म्हणून मला बोलवलं. आता प्रत्येकाने त्याच्यावरती काम केलं असेल, कोणीच केलं नाही असं माझं म्हणणं नाही. प्रत्येकाने आपापले प्रयत्न केले असतील, पण कोणतरी माझ्यासारखाच लागतो काहीतरी वेडंवाकडं करायला आणि ते वेडंवाकडं हाच करू शकेल असा गावाचा कदाचित समज असेल म्हणून त्यांनी मला बोलवलं. आता काही करून त्यांना माहिती आहे निलेश राणे काही करेल, पण एकदा विषय हातात घेतला की तो सोडणार नाही. आणि म्हणून आज मी इकडे आलो. कोणी काम केलं नाही असं मी म्हणणार नाही, प्रत्येकाने आपापले प्रयत्न केले असतील, मीही प्रयत्न करणार आहे, त्याच्यामध्ये यश येईल असं मला वाटतंय. कारण का आता सगळे विषय जवळ आलेले आहेत, 100% आपल्याला याच्यातून यश येईल. जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रदूषण बोर्डाचा जो रिपोर्ट वरती जाणार आहे, मंडळ अधिकाऱ्याला विचारलं, त्यांनी एक रिपोर्ट वरती पाठवायचं ठरवलं आहे. ते रिपोर्ट 2 दिवसामध्ये जाणार आहेत असं मला कळलेलं आहे. ॲग्रिकल्चर म्हणजे इकडे कृषी अधिकारी पण आलेले आहेत, जी काय भरपाई द्यायची आहे ती पंचनाम्या झाल्याशिवाय ती भरपाई देता येणार नाही. तर त्यांना मी आज तेच सांगायला आलो की तुम्ही अगोदर पंचनामे करा, ज्यांचं नुकसान झालंय त्यांना भरीव अशी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, कारण का ते कृषी विभागाचं काम आहे, शेतामध्ये पण पाणी घुसलेलं आहे. तर हे सगळे पंचनामे येणाऱ्या आठवड्याभरात, म्हणजे हे दोन्ही रिपोर्ट आणि तहसीलदार आणि प्रांत जसं मी तुम्हाला बोललो, हे त्यांना फार महत्त्वाची कामं मुंबईमध्ये असतात, ते जागेवर नाही आहेत, त्यांना पहिले जागेवर आणावं लागेल, त्यांना जागेवर पहिला आणतो आणि मग त्यांच्याकडून जे काही रिपोर्ट जाणार आहेत तेही एकदा त्यांना विचारतो.